बरोबर. नमस्कार, मी अरविंद येवले, न्यू महाराष्ट्र चोवीस तासतर्फे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपल्या व्यासपीठावरती सौ सुषमा अजित शेलार, एक हाडाच्या सामाजिक कार्यकर्त्या, गेल्या तेरा वर्षापासून कार्य करत आहेत, यांची आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार मॅडम.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, जय शिवराय. मी न्यू महाराष्ट्र चोवीस तासतर्फे आपणास एक चा प्रश्नावली टाईप संभाषण करणार आहे. पहिला प्रश्न मी तुम्हाला असा विचारू इच्छितो की आपण सामाजिक कार्यात कसं सुरुवात केली, सामाजिक कार्याला सुरुवात कशी केली?
अ, सांगायचं झालं तर सामाजिक कार्याची जी सुरुवात आहे ती माझ्या घरातूनच सुरुवात झालेली माझी.
हं.
कारण की माझे अ, वडील हे हाडाचे शिवसैनिक होते.
बरं.
त्यांनी शिवसैनिक म्हणून सामाजिक कार्याला सुरुवात केली होती आणि माझे बंधू दोन्ही भाऊ हे देखील शिवसैनिक होते. आणि मुळातच माझा जन्म हा मुंबई शहरात भांडूप या ठिकाणी झाला. तर त्या ठिकाणी घरातून एवढा शिवसेनेचा वारसा निर्माण झाला की त्यातर्फे आम्हाला एक सामाजिक कार्य करण्याची घरातून चालना मिळाली. आणि त्याचबरोबर माझ्या वडिलांसोबत मी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या भाषणाला वगैरे जायचे. तर तिथून एक बाळासाहेब ठाकरे यांचं भाषणातून मला इतकं प्रेरणा मिळाली की तिथूनच माझ्या मनातूनच सुरुवात झाली की आपण शिवसेनेमध्ये पुढे आपल्याला त्या ठिकाणी कार्य करायचं आहे आणि तेच धोरण त्यातूनच मी शिवसेनेतून स्वतःला वाहून घेतलं कार्य करण्यासाठी.
म्हणजे त्याच्यातच वाहून घेतलं तुम्ही पूर्ण. बरं. सर, आता तुम्ही जसं शिवसेनेचं कार्य करताय किंवा त्याची आवड आहे तुम्हाला, उद्या तुम्हाला समजा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षातून उमेदवारी मिळाली तर तुम्ही पुढे काय करू इच्छिता?
मी ह्यामध्ये स्वतःचं भाग्य समजेल, कारण की आजपर्यंत शिवसेना पक्षामध्ये गेली मी सात आठ वर्ष झाले काम करते आणि माझ्या कामाचा जो कार्यप्रवाहाचा जो का अहवाल आहे तो मी पूर्णपणे पक्षाला आजपर्यंत दिलेला आहे. आणि जर अशामध्ये जर पक्ष मला स्वतः जर निवडून स संधी देत असेल उमेदवारीसाठी पक्षाकडून, तर मी त्या संधीचं सोनं करून निश्चित पक्षाचं नगरसेवक म्हणून निवडूनच येईल अशी ग्वाही देते या ठिकाणी.
सपोर्ट किंवा देत असेल. बरं, धन्यवाद. हां, आता तुमच्या ह्या सामाजिक कार्यासाठी तुम्ही शिवसेनेतर्फे निवडून आला तर तुम्ही तुमच्या वार्डासाठी किंवा तुमच्या पिंपरी चिंचवडसाठी काय कराल?
अ, प्रथमतः मी समोर धैर्य ठेवलेलं आहे ते म्हणजे स्मार्ट सिटी म्हणूनच. कारण की आज जे स्मार्ट सिटीचा जो उजाळा झालेला आहे तो माझ्या प्रभागामध्ये थोडाफार कमी प्रमाणात आहे.
बरोबर.
म्हणजे जसा माझा प्रभाग आहे दापोडी, कासारवाडी, फुगेवाडी या ठिकाणी स्मार्ट सिटी हा अजूनही डेव्हलप झालेला नाही आहे. जसं की आपण जर पाहायला गेलं तर ह्या ठिकाणी मराठी शाळा आहेत, बालवाड्या आहेत, पण त्या कुठेही डेव्हलप नाही आहे. म्हणजे एक दहा बाय दहाच्या रूममध्ये बालवाडीचं शिकवलं जातं, काही ठिकाणी पत्र्याच्या बालवाडी आहेत.
बरोबर.
तर ते थोडं डेव्हलप करण्याचा पहिला प्रथम मी प्रयत्न करेल. तसं शाळा आहे, शाळेमध्ये पूर्ण सुधारणा करण्याची, डिजिटल बनवण्याची, तिथं संगणक वगैरे सगळं काही म्हणजे जसं आपल्याला एक चांगल्या प्रकारे शिक्षण कसं देता येईल ते शाळेसाठी मी पूर्ण प्रयत्न करणार आहे.
बरोबर.
आणि हो, म्हणजे जसं की आता दापोडीमध्ये आपण बघायला गेलं तर पंधरावीपर्यंत शाळा आहे, पण तिथं पुढे एज्युकेशन जर घ्यायचं म्हणलं तर त्याची सोय कुठे नाही आहे.
मोठ्या शाळा वगैरे?
तर ते सुद्धा उपलब्धता आपल्या इथे हो व्हावी यासाठी मी पूर्ण प्रयत्न करणार आहे.
दापोडीतील काही रस्ते किंवा ट्रॅफिक याच्याविषयी तुम्ही काय सांगाल?
हा विषयाचा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे, कारण की दापोडीमध्ये कसं आहे की फुटपाथ बांधण्यात आलेत, परंतु त्याचा हवा तसा यूज केला जात नाही आहे, वापर केला जात नाही. तर त्यामुळे कसं अपघाताचेही प्रमाण वाढतात.
बरोबर.
तर मी प्रथमतः जो दापोडीतील आपले फुटपाथ आहे तो थोडा फुटपाथ हा उंचीवरती करण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून नागरिक हे फुटपाथावरती चालू शकतील आणि वाहनासाठी अडथळा निर्माण होणार नाही.
नेऊन द्यायचा. बरोबर. आणि आरोग्यासाठी तुम्ही काय सांगाल?
आरोग्याचं म्हणलं तर दापोडीमध्ये आपल्या ऑलरेडी महापालिकेच्या तर्फे आपल्या सरकारी हॉस्पिटल आहेत, परंतु ते हॉस्पिटलमध्ये जर बघायला गेलं तर साधे सिंपल हॉस्पिटल आपल्या गावठाणामध्ये आहे.
ओके.
त्याच ठिकाणी कासारवाडी, फुगेवाडी ह्या ठिकाणी सुद्धा त्यांनी उपलब्धता करून दिली, परंतु ते पाहावं तेवढं मनाला समाधान देणारं नाही आहे.
बरोबर.
कारण की माझा प्लॅनिंग हा फार पुढे मी केलेला आहे. जसं की हॉस्पिटल जर झाले तर हॉस्पिटलमध्ये आपल्याला कुठल्याही एमर्जन्सी केसेससाठी D Y Patil, Y C M या ठिकाणी धाव घ्यावी लागते.
येस.
तर त्या ठिकाणी माझं म्हणणं आहे की आपल्या इथे पहिलं तर महिलांसाठी प्रसूतीगृह बांधणं खूप गरजेचं आहे.
हां.
मी त्याच्यावरती पूर्ण फोकस करणार आहे की महिलांना ज्या वेळेस जेव्हा त्यांच्या म्हणजे त्यांची जेवढे कंडिशन जाते त्या कंडिशनमध्ये त्यांना इतकं लांब नेणं खूप कठीण जातं आणि ऐन वेळेला ॲम्ब्युलन्स उपलब्ध होत नाही.
हां, हे खूप महत्त्वाचं आहे.
मग त्यामुळे आपल्याला दापोडीमध्ये फुगेवाडी आणि कासारवाडी या तिन्ही प्रभागामध्ये प्रसूतीगृह कसे स्थापन करता येईल ह्यावरती मी पूर्ण जोर देणार आहे.
बरं.
आणि त्याचबरोबर जर बघायला गेलं तर आपल्या इथे कुणाला इमर्जन्सी झाली या कुणी आजारी असेल, कुणाला म्हणजे श्वास घेण्यासाठी सुद्धा त्रास होत असेल, अशा वेळेस आपल्याला जर दापोडीमध्ये I C यूची व्यवस्था कर कशी करता येईल हॉस्पिटलमध्ये ते मी डेव्हलप करण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहे.
हो.
आणि I C यूची व्यवस्था केली तरी पण त्या ठिकाणी आपल्याला ॲम्ब्युलन्सला जे कार्डिया जे असते ॲम्ब्युलन्स म्हणजे तर त्या ह्या दोन्ही डेव्हलप आपल्या इथे व्हावे हॉस्पिटलमध्ये, त्याची सुविधा पूर्णतः उपलब्ध व्हावी यासाठी मी पूर्ण प्रयत्न करणार आहे.
कार्डियाक. हो. म्हणजे I C यू आणि कार्डियाकबाबत तुम्ही जास्त बरोबर. म्हणजे मॅडमचं असं म्हणणं आहे की आता एक प्रकारे आपल्या इथे जे हॉस्पिटलसाठीच वगैरे ते काय गरज आहेत की आता प्रसूतीगृह किंवा I C U किंवा कार्डियाक डिपार्टमेंट यासाठी त्या जास्त कल घेणार आहे, त्याच्याकडे त्यांचा त्यांचा जास्त कल आहे.
हो.
तुम्ही युवा पिढी किंवा महिला यांच्यासाठी काय करू इच्छिता?
माझं त्याच्यासाठी पूर्ण प्लॅन झालेला आहे. जसं की आपल्या युवा पिढी आहे, तर युवा पिढीला आपल्या इथे प्रथमतः उद्योगाला चालना देणं खूप गरजेचं आहे.
बरोबर.
म्हणजेच मुलांना फक्त नोकरीच नाही तर स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी उद्योगधंदेसुद्धा व्यवसाय सुरू करता यावे, ह्याचं प्रशिक्षण देता यावं.
व्यवसाय.
अशा काही संस्था पण आहेत की त्यांच्याशी माझे गाठीभेटी चालू आहेत. तर त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी उद्योजक म्हणून आपल्याला काय करता येईल त्याचा प्रयत्न करणार आहे. पुन्हा जर म्हणायला गेलं तर पिंपरी चिंचवड शहर हे एक M I D C area म्हणून ओळखलं जाणारी ओळख आहे आणि अशा ठिकाणी आपल्या मुलांना जास्तीत जास्त नोकऱ्या कशा दिल्या जातील ह्याचा मी पूर्ण प्रयत्न करणार आहे.
बरोबर आहे, एम I D C
म्हणजे युवकांसाठी माझं पूर्ण फ्युचर प्लॅन तयार आहे. आणि जर महिलांच्याच बाबतीत बोलायला गेला तर महिलांचे आपले बरेचसे बचत गट आहेत, बरेचसे मंडळ आहेत, प्रतिष्ठान आहेत. तर ह्या लोकांना एक पुढे चालना देण्यासाठी, कारण की आमच्या इथल्या महिला जर बघायला गेलं तर फार आपला स्लिम एरिया पडतो, तर त्यांना पुढे कसं मुलांमुळे घरप्रपंचामुळे जॉबला जाता येत नाही आणि काही जातात तर काही घरीच असतात हाऊसवाईफमुळं.
बरोबर.
तर त्यावेळेस त्यांनाही स्वतःला उत्पन्नाचं साधन निर्माण व्हावं त्यासाठी मी घरोघरी महिला घरोघरी महिलांना कसं काय एखादी संधी कामाची उपलब्धता करून देता येईल त्यासाठी थोडंसं पूर्ण प्रयत्न करते की घरोघरी महिलांना उद्योग आपण चालू करण्याचा प्रयत्न करू.
बाहेर पडून किंवा घरी जाऊन घरोघरी जाऊन व्यवसाय. एकंदरीत मॅडमच्या आजच्या चर्चेमधून मॅडमचं फ्युचरमध्ये खूप प्लॅनिंग आहे, त्याच्यासाठी मॅडमचं मी खूप खूप धन्यवाद मानतो. आणि त्यांनी आज आमच्या का कार्यक्रमात येऊन आम्हाला जे प्रश्नांची चार उत्तरं दिलीत त्याबद्दल मी त्यांचं खूप आभारी आहे. धन्यवाद. जय शिवराय.
धन्यवाद. जय महाराष्ट्र.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि फॉलो करा. धन्यवाद.